जय काडसिद्ध. मी सत्यकाम जाबालची कथा अनेक वेळा सांगितलेली आहे. म्हणजे जेव्हा त्याच्या गुरुंनी सांगितलं जंगलात जा आणि ह्या 400 गायी घेऊन जा, 1000 झाले की परत ये. आणि त्यावेळेला जंगलामधल्या अनेक, निसर्गामधल्या अनेक गोष्टी जेव्हा त्यांनी पाहिल्या तेव्हा त्यांनी तिथून ज्ञान ग्रहण केलं. कळलं ना? आता बघा अनेक उदाहरणं आहेत. आता हे काय म्हटलं जातं बघा, आत्मनो मुख दोषेण बध्यते शुक सारिका बकस्तत्र न बध्यन्ते मौनम सर्वार्थ साधनम. काय म्हटलंय बघा. आता हे म्हणजे आपल्याला शुक म्हणा, पोपट म्हणा, सारिका म्हणा, मैना म्हणा, यांना पिंजऱ्यात बांधून ठेवतात. का? कारण ते गोड बोलतात म्हणून. पोपट मिठ्ठू मिठ्ठू बोलतो, सारिका पण गोड गोड बोलते, म्हणून त्यांना पिंजऱ्यात ठेवून देतात, बंद करून ठेवतात. कळलं ना? आणि मग घरच्या लोकांना वाटते वा तो मिठ्ठू असं असं बोलतो, म्हणजे त्याचं कौतुक होतं. पण इथे काय म्हटलं, हे ह्यांच्या मुखदोषामुळे ह्यांना बंधनात पडावं लागतं. आणि पुढे बकस्तत्र न बध्यन्ते, बगळा बगळा. आता बगळा काय करतो? बगळा बघा, मौनम सर्वार्थ साधनम. बगळा काहीच बोलत नाही. आणि इतकंच नाही आहे, जेव्हा त्याला माशाला पकडायचं असतं ना, तेव्हा तो पाण्यामध्ये बस शांतपणे राहतो, असा स्तब्ध राहतो. कळलं? आणि तिथे त्याच्याबरोबर नेमकं मासे फिरत फिरत त्याच्या पायाजवळ येतात, पायाजवळ टक्कन टोचतो. कळलं ना? म्हणजे म्हणून काय म्हटलं इथे, काय म्हटलं की बगळा जो आहे, म्हणजे बगळ्याचं मौन आहे ना बस. म्हणजे ह्याचा अर्थ काय? अहो तुम्ही जास्त बोलू नका, सगळ्या गोष्टी सांगू नका. कोण आलं कोण गेलं, अहो आता तर काय व्हॉट्सअपवर तर मजाच चाललेली आहे. नुसतं तुम्ही एक मेसेज टाका, एकाला एक मेसेज टाका, एका नातेवाईकाला, तो मेसेज तुमच्या सगळ्या नातेवाईकांपर्यंत पोचेल. कळलं ना? कारण प्रत्येक जण ह्याला मी कधी सांगतोय, कधी सांगतोय, कधी सांगतोय असं होऊन जातं. म्हणजे एक गोष्ट जर तुम्हाला कोणाला समजावायला सांगायची, अरे असं म्हटलं जातं की आता कसं असतं बघा, गावात अनेक बायका असतात बघा, तर आता काही असे असतात ना, बुलेटिन असतात, बुलेटिन म्हणजे सगळ्या ठिकाणी फिरून माहिती गोळा करतात आणि आपल्या मैत्रिणीमध्ये गोळा झाल्यानंतर सगळ्या माहिती तिथे सांगतात. कळलं की नाही? म्हणजे इथे काय झालं, तिथे काय झालं ते. अहो आता माझ्या लक्षात आलं, तिथे कशाला. आजकाल बघा ना, सिनियर सिटीजन रिटायर झालेली माणसं तिकडे कट्ट्यावर बसतात, कट्ट्यावर बसतात आणि त्यांच्या कट्ट्यावर गोष्टी कुठल्या चालतात? संतसंग कदापि नाही. अहो संतसंगाची कुणाला आवड आहे? इथे काय झालं, तिथे काय झालं, म्हणजे दुनियाभर काय चाललं ह्या सगळ्या गोष्टी त्या कट्ट्यावर तुम्हाला ऐकायला मिळतील.
आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा, एक 5 मिनिटं त्यांच्यामध्ये बसा, तिथे बाजूलाच बसा आणि मग त्यांची काय बोलणी चालतात ते बघा. म्हणजे खरं सिनियर सिटीजन म्हटल्यानंतर आपण काय अपेक्षा करतो, त्यांनी अध्यात्मावर बोलावं, पण नाही, तेवढी पुण्याई नसते त्यांची. आणि म्हणून मग अध्यात्मामध्ये बोलण्यापेक्षा ते सगळ्या दुनियाच्या गोष्टी ते तुम्हाला ऐकायला मिळतील. कुठे कुठे काय झालं असेल, गावात कोणाच्या घरी काय झालं असेल, सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला ऐकायला मिळतील. पण हे आपल्याला थांबवायलाच पाहिजे. आणि बोलायचं असेल तर कशाबद्दल बोलावं, कळलं ना? देवाबद्दल बोला, संत संघाबद्दल बोला, अनेक ग्रंथ आहेत त्यांच्या संदर्भाबद्दल बोला, भगवद्गीतेबद्दल बोला, उपनिषदांबद्दल बोला. म्हणजे हे आपण का अभिप्रेत करतो? ज्ञानचर्चा व्हायला पाहिजे, ज्ञानचर्चा व्हायला पाहिजे, कळलं ना? आणि ही ज्ञानचर्चा होण्यासाठीच आपले हे अनेक संघ जे निर्माण झालेले आहेत. कलियुगाचं वैशिष्ट्य आहे, कलियुगामध्ये संघटनेमध्ये सामर्थ्य आहे. म्हणून समानशीला व्यसनेशी सख्यम असं म्हटलं जातं, कळलं? पण मग कुठलं व्यसन असायला पाहिजे? संत संघाचं व्यसन असायला पाहिजे, कळलं ना? आणि ह्याच्यासाठी आपल्याला संत संघात सतत यायलाच पाहिजे, आपल्याला आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जायलाच पाहिजे आणि तेव्हाच हे शक्य होतं. नाहीतर मग बघा ना, आपण बघतो ना, ते बगळ्याचं काय, बगळ्याची स्थिती काय असते बघा, पोपटाची स्थिती काय असते बघा. म्हणजे ह्या स्थितीला जबाबदार आपणच असतो ना. आपण कसं वागावं, म्हणजे आपण कसं वागावं हे आपल्या हातात असतं. म्हणून अतिशय सावधगिरी. आणि बघा, मोठे मोठे जे पॉलिटिशियन्स असतात ना, कळलं ना, ते बोलत नाही जास्त, सगळा संग्रह करून ठेवतात, काय कुठे काय कुठे काय. कारण ह्या बोलण्यामधून अनेक गोष्टींचा उलगडा होत असतो, कळलं ना? म्हणून मौनम सर्वार्थ साधनम म्हटलेलं आहे. मौन याचा अर्थ, मौनाचे अनेक अर्थ आहेत, कळलं ना? पण एकच गोष्ट, आपण विचाराने बोलावं. विचार हीच असे वाक्याची जननी आणि संयम त्यावरी सुंदर साज चढवी. बोलायचं असेल ते विचारानेच बोला, संयमाने बोला, संयमाने बोला. का आपण काय बोलतो ह्याचं आपल्याला भान असायलाच पाहिजे. म्हणून इथे काय म्हटलं, आत्मना मुख दोषेण बध्यते शुक सारिका. त्यांच्या दोषामुळेच ते बांधले जातात, कळलं ना? आणि बगळा काय करतो, तो मौन राहिल्यामुळे तो, म्हणून म्हटलंय बकास्तत्व ना बदलेन, ते बगळ्याला कोणी बांधून ठेवत नाही, कळलं ना? बस एवढंच आपण समजून, या निसर्गातल्या अनेक गोष्टी आहेत, जेव्हा निसर्गामध्ये आपण फिरतो त्या सगळ्या गोष्टींना आपण बारीक विचार करायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काड.